Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
मी योगेश महाले, जाचकवाडी ग्रामपंचायतीचा माजी उपसरपंच. आज ज्याप्रमाणे मानवी जीवाला दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागतात, त्याचप्रमाणे वन्य प्राण्यांना सुद्धा दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागतात. आज खऱ्या अर्थाने दुष्काळामुळे जे माणसंसुद्धा पाण्यासाठी भटकंती करतात, त्याचप्रमाणे आज हे वन्य प्राणीसुद्धा पाण्यासाठी भटकंती करतात आणि आज गावागावात हे वन्य प्राणी येतात. परंतु मी ग्रामस्थांना एकच विनंती करतो, हे वन्य प्राणी जर गावात आले तर कुणी त्यांना हुसकावून लावू देऊ नका. कारण ज्याप्रमाणे आपल्याला पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे, त्याप्रमाणे रानामध्ये सुद्धा या वन्य प्राण्यांना पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी या वन्य प्राण्यांना काही खाऊ द्यावा, त्यांना पिण्यासाठी पाणी ठेवावे अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. परंतु ह्या वन्य प्राण्यांना कुणीही इजा पोहोचू नये अशी मी सर्वांना ग्रामस्थांतर्फे विनंती करतो. त्याचप्रमाणे मी वन विभागाला एक माजी उपसरपंच या नात्याने विनंती करतो की वन विभागाने सुद्धा या वन्य प्राण्यांसाठी रानामध्ये मातीचे बंधारे घालून पिण्याच्या पाण्याची या वन्य प्राण्यांना सोय करावी, जेणेकरून हे वन्य प्राणी असे गावागावात भटकंती करणार नाही आणि पाण्यासाठी त्यांना वणवण करता येणार नाही, अशी मी वन विभागाला सुद्धा विनंती करतो की या मुक्या प्राण्यांसाठी त्यांनी सुद्धा मातीचे बंधारे वगैरे रानात घालावे अशी विनंती करतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.